माता की
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
कर्जमाफी ही कर्जमाफी ही कर्जमाफी ही कर्जमाफी ही ठीक.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. विजयचे बिल शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे.
अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचा, अखिल भारतीय संघटनेचा, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकऱ्याची खुरपणीची नांगरणी रोजगार हमीमधून झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकरी संघटनेचा प्रदेश अध्यक्ष आहे. माझं नाव शिवाजीराव साळुंके पाटील आहे. आज आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने एक दिवसाचं या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. या अगोदर आम्ही वेळोवेळी शासनाला आमच्या निवेदनातून कर्जमाफी करावी अशी विनंती केलेली आहे, परंतु महाराष्ट्र सरकार या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. म्हणून आम्हाला या ठिकाणी आज सरकाराचं आमच्याकडं ह्या प्रश्नावरती चित्त हे करण्यासाठी, कारण ही त्याच्यावरती लक्ष केंद्रित करण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, करत आहोत. खरं तर सरकारामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे. तिन्ही पक्षाच्या सरकाराने ज्यावेळेस विलक्षण होते त्यावेळेस विलक्षण जाहीरनाम्यामध्ये त्यांनी आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं त्या ठिकाणी उल्लेख केला होता. शेतकऱ्याचं आम्ही वीज बिल माफ करू आणि बरेचसे आश्वासन या ठिकाणी दिले होते, परंतु शेतकऱ्याने कारण सरकारामधील सर्व तिन्ही पक्षाच्या आमदारांना मतदान केलं आणि मतदान करून बहुमतामध्ये या ठिकाणी सरकार स्थापन झालेलं आहे. परंतु सरकार स्थापन होऊनसुद्धा या ठिकाणी बरेच दिवस उलटून गेलेले आहे, परंतु शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी मुख्यमंत्री म्हणा किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणा किंवा कृषी मंत्री म्हणा हे बोलताना दिसत नाही. आणि म्हणून शेतकरी राजामध्ये या बळीराजामध्ये या ठिकाणी एक संतापाचं लाट या ठिकाणी निर्माण झालेली आहे, होत आहे. म्हणून मी सरकारला एक विनंती करतो, कारण आपण जर त्वरित या सरकाराच्या शेतकऱ्याच्या मागणीवरती जर आपण विचार केला नाही तर आपल्याला याचं जे स्थानिक जे विलक्षण आहे, जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा, ग्रामपंचायत म्हणा, याच्यामध्ये आपल्याला फार मोठा याचा वाटा हा मोजावा लागणार आहे. म्हणून मी आजही परत पुन्हा संघटनेच्या वतीने अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या प्रदेश अध्यक्ष या नात्याने सरकारला अजूनही सांगू इच्छितो, कारण आपण ह्या विषय जे हा त्वरित गांभीर्याने घ्यावा, याच्यावर सकारात्मक चर्चा करावी आणि सरकारला शेतकऱ्याला सरकारच्या वतीने या ठिकाणी कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्याच नंतर कर्जमाफी झाल्यानंतर शेतकरी जे आहे हे आपल्या बाजूला कुठेतरी उभे राहताना दिसतील, उभे राहतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. परंतु आपण जर त्वरित कर्जमाफीचा निर्णय जर घेतला नाही तर आपल्याला येणारी जी दिवस आहे, आपले जे आपल्याला वाटतंय आपण बहुमतामध्ये सरकारमध्ये आहोत, परंतु आपण बघितलंय याच्या अगोदर कसे कसे प्रकरणं झालेले आहे आणि कसे कसे नाही. कारण शेतकरी राजा हा महाराष्ट्रामध्ये फार मोठा वर्ग आहे, फार मोठे लोक आहे आणि शेतकरी पहिल्यासारखे आता गाफील राहिलेले नाही, याची सरकारने दखल घेतली पाहिजे. कारण प्रत्येक घरामध्ये मोबाईल, इलेक्ट्रॉनिक मीडिया घरापर्यंत गेलेला आहे. कारण सरकारचे कोणते निर्णय कधी होतात, कोणता निर्णय कधी होणार आहे, कारण हे सुद्धा शेतकऱ्याला या ठिकाणी माहिती होतं. आणि म्हणून मी परत पुन्हा सरकारला विनंती त्यांनी तो हा निर्णय घ्यावा. कारण आमच्या बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी याच्या अगोदर बरेचसे प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत. कारण खरं तर ते सर्वांनी जे प्रश्न मांडले अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीचे आहे, कारण त्याची गरज खरोखर शेतकऱ्याला आहे. परंतु सरकारामध्ये शेतकऱ्याचेच मुलं असूनसुद्धा, कारण आपल्याकडं जेवढे आमदार आहे त्याच्यामध्ये 75% आमदार शेतकऱ्याचे मुलं आहे, मंत्रिमंडळामध्ये 75% जे मंत्री आहे हे सुद्धा शेतकऱ्याचे मुलं आहे, जे उर्वरित वर्गसुद्धा मंत्रिमंडळामध्ये किंवा आमदारामध्ये आहे आणि यांनाही सुद्धा शेतकऱ्याची शेतीसुद्धा यांना सर्व जाण आहे. परंतु कुठल्याही प्रकाराची या ठिकाणी दखल घेतल्या जात नाही असं या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये संभाजीनगरमध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, कारण एक शासनाच्या विरोधामध्ये शेतकऱ्याची जी भावना आहे ही उलटी सुरुवात झाल्याला सुरुवात झालेली आहे. म्हणून सरकारने वेळेत जागी व्हावं आणि जे आपण आश्वासनं या ठिकाणी दिले होते ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा अशी आम्ही विनंती करतो.
पुढची भूमिका काय असणार आहे?
या ठिकाणी भूमिका सांगायची, कारण आमची भूमिका स्पष्ट आहे. कारण आमची जी संघटना आहे अखिल भारतीय बळीराजा संघटना, कारण ही शेतकऱ्याला, गोरगरीब शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही स्थापन केलेली आहे आणि त्याच्या न्याय मिळवून देण्यासाठीच आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो आहे. आणि त्याची आजची जर ही भूमिका, आजची जी भूमिका आहे ती हीच आहे, कारण कर्ज जे आहे ते ताबडतोब माफ झालं पाहिजे. आणि जर कर्ज माफ लवकर झालं नाही तर आम्ही मुंबईला आझाद मैदानावरती किंवा आमच्या पद्धतीने आम्ही मंत्रालयाला घेराव म्हणा, असं मोठं आंदोलन, जन आंदोलन, शेतकरी आंदोलन उभं केल्याशिवाय संघटनेच्या माध्यमातून राहणार नाही.
सरकारने निवडणुकी अगोदर जे जाहीरनामे काढले, शेतकऱ्यांसाठी जे जाहीरनामे काढले की आम्हाला मतदान करा, आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्याची कर्जमाफी करू, शेतकऱ्याचं लाईट बिल माफ करू, 1 रुपयात शेतकऱ्याला विमा देऊ, हे सर्व आश्वासनं जे निवडणूक अगोदर या सरकारने खोटे GR शेतकऱ्याच्या माथी मारले आणि इलेक्शन झाल्यानंतर यांनी परत 3 दिवसाचा वेळ देऊन शेतकऱ्याला कर्ज भरण्यास सांगितलं. कुठला शेतकरी 28 तारखेला तुम्हाला दुपारी सांगता की कर्ज भरा आणि 31 तारखेच्या आत भरा, मंत्री तरी भरू शकतो का? हे सरकार शेतकरी विरोधी आहे. आम्ही बऱ्याच दिवसांनी या संघटनेच्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा भेटलो, त्यांना सुद्धा निवेदन दिलं, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही या गोष्टीवर लवकर निर्णय घेऊ. परंतु त्यानंतर 28 तारखेला आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी 28 तारखेला असं सांगितलं की 31 तारखेच्या आत शेतकऱ्यांनी कर्ज भरावं, पुढचे 3 वर्ष हे सरकार कर्जमाफी करू शकत नाही. मग तुम्ही शेतकऱ्याची जो जगाचा पोशिंदा आहे त्याचं कर्ज माफ करू शकत नाही, त्यांना खोटे आश्वासनं देता कशाला? आणि त्याचं कर्ज माफ करत नाही आणि तुम्ही कारखानदारांना 400 400 450 हजारो कोटी रुपये कर्ज देता, मग शेतकरी तुम्ही वाऱ्यावर का सोडता? शेतकरी तुम्हाला पोचतो, तुम्ही त्याला गृहीत का धरता? या सरकारने आम्ही बऱ्याच दिवसांनी फॉलोअप घेतला, सरकार याच्यावर लक्ष देत नाही. आजचाही आंदोलन आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन देणार आहोत, याची सरकारने कुठंतरी दखल घ्यावी आणि याची जर दखल घेतली नाही, शेतकऱ्याचं कर्ज जर माफ झालं नाही, त्याचा सातबारा जर कोरा झाला नाही, आणि ते पण आता ह्या ज्यांचं पेरणीची वेळ आलेली आहे, पेरणीच्या अगोदर जर यांनी हा निर्णय घेतला नाही तर अखिल भारतीय बळीराजा संघटनेतर्फे आम्ही सगळ्यात मोठं जन आंदोलन शेतकऱ्यांना सोबत घेऊन मंत्रालयावर करणार आहोत.
सरकार तर म्हणतं आम्ही 1 रुपयामध्ये पीक विमा देतो आहे, तर जे पीक विमा योजना आत्तापर्यंत सरकारला त्याचा काय म्हणजे शेतकऱ्यांना काही फायदा झाला आहे का?
साहेब, पीक विम्याचा शेतकऱ्याला काहीही फायदा झालेला नाही. शेतकऱ्यापर्यंत तो 1 रुपया म्हणता 1 रुपया शेतकऱ्याला मिळाला नाही. उलट यांचे जे अधिकारी लोक आहे यांनी अख्खा पीक विमा खाल्ला तरी हे सरकार याच्यावर काही ॲक्शन घेत नाही, कारवाई करत नाही. म्हणजे इथं शेतकरी वाऱ्यावर सोडला आणि यांचेच पोटं हे 1 रुपयात यांचेच पोटं भरताय.
अच्छा, आता आज तुम्ही इथं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बसला, तर आता पुढचं पवित्रा काय असणार आहे संघटनेचा?
आज आम्ही त्यांना विभागीय आयुक्त साहेबांना निवेदन देणार आहोत. त्यांनी आम्हाला लवकरात लवकर याच्यावर कळवावं, सरकारने याच्यावर निर्णय घ्यावा. परंतु सरकारने जर याच्यावर निर्णय घेतला नाही तर नक्कीच अखिल भारतीय बळीराजा संघटना हातात रुमणं, शेतकऱ्याचं रुमणं घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. संघटनेच्या वतीनं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सकाळी 10 वाजेपासून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि स्वतः मी धरणे आंदोलन करून आत्ता विभागीय आयुक्त साहेबांना आम्ही चर्चा करून, एक सकारात्मक चर्चा करून साहेबांना निवेदन दिलं. साहेबांनाही आम्हाला व्यवस्थित वेळ देऊन सर्व चर्चा केली आणि कसं शेतकरी कर्जमाफी करता येईल या संबंधी आम्हालाही सूचना केल्या आणि आपल्या सूचना सरकारपर्यंत मी जर लवकर पोहोचील असंही साहेबांनी सांगितलं. साहेबांचे खरंच खरंच खूप आभार मानतो, कारण साहेबांनी एवढं व्यवस्थित त्यांना वेळ नसतानाही, त्यांची मंत्र्यासोबत बैठक असतानाही आम्हाला वेळ दिला आणि सकारात्मक चर्चा करून आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि तुमच्या भावना आम्ही सरकारपर्यंत पोहोचू असे आश्वासन दिले. जर सरकारने या कर्जमाफी केली तर चांगलंच, आणि यानंतरही जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही तर आम्ही संघटनेच्या वतीनं लवकरात लवकर एक मोठे आंदोलन, ज्याला आम्ही रुमणा मोर्चा म्हणू, हा मोर्चा आम्ही मंत्रालयावर नेल्याशिवाय राहणार नाही.